निफाड तालुक्यातील ओझर येथील बाणगंगा नदीला पूर आल्याने कदम मळा म्हणजेच भुडकी मळा येथील रस्ता बंद झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून पुराच्या परिस्थितीमध्ये भुडकी मळा येथील नागरिकांचा ओझरशी संपर्क तुटून जातो. त्याचे कारण ब्रिटिशकालीन बंधाऱ्यावरून पाणी जाते, तिथे फरशी किंवा पर्यायी पूल नसल्याने भुडकी मळा परिसरातील नागरिकांची गैरसोय होते. या बंधाऱ्याची देखभाल आणि दुरुस्ती निफाड सहकारी साखर कारखान्याकडे होती, परंतु निफाड सहकारी साखर कारखाना बंद झाल्यानंतर ती देखभाल आणि दुरुस्तीचे काम ओझर ग्रामपालिकेकडे वर्ग करण्यात आले. त्यानंतर आजपर्यंत या बंधाऱ्याची कुठलीही देखभाल दुरुस्ती सध्या होत नाही. ओझर नगर परिषदेस वारंवार अर्ज करूनही कुठलीही दखल घेतली गेली नाही. शाळेत जाणारे विद्यार्थी तसेच शेतमाल काढणे देखील अवघड झालेले आहे. हेच आहे का विकसित ओझर, असा संतप्त सवाल भुडकीमळा येथील नागरिकांनी ओझर नगर परिषदेस केला आहे. तसेच लोकप्रतिनिधींनी देखील याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर प्रश्न सोडवावा अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे.
मी संजय त्र्यंबक कदम, राहणार भुडकी मळा. आमच्या रस्त्याची समस्या, बाणगंगा नदीला पूर आल्यानंतर पूर्णतः रस्ता बंद होतो. आमचा शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना ये जा करण्यासाठी रस्ताही राहत नाही. तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला, नगर परिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचे चुलत बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम, आमचे दाजी बाळासाहेब पवार, आमचा एक पुतण्या नितीन दौलतराव कदम यांचे ह्या पुरात बंधाऱ्यावरून जा ये करीत असताना पडून मृत्यू झालेला आहे. तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करूनही त्यांनी दखल घेतलेली नाही.
तुमची नेमकी मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे की सदर ओझर आपलं नगर परिषद यांनी आमच्याकडे लक्ष घालावं. आत्तापर्यंत आम्ही वारंवार बघा ओझर नगर परिषदेला अर्ज दिले, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसला अर्ज दिले, त्याच्यानंतर पूर्ण मंत्रालयापर्यंत अर्ज दिले. म्हणतात आम्हाला काही भावना आहे, आम्हाला काही गरजा आहे, आमच्या आमच्या नागरी सुविधा या कुठल्याही आम्हाला मिळत नाही. ना लाईट आहे ना काही आहे, कुठल्याही सुविधा आम्हाला मिळत नाही.
तुम्हाला असं पूल पाहिजे का बांधून?
एक छोटीशी फडकी आम्हाला साधारण 10 फुटाची जर उंचीची जर फडकी आम्हाला मिळाली तर इथे आम्हाला हे बघा हा जुना किनारा रस्ता आहे. आम्ही आता आजच नगर परिषदेला अर्ज दिला आहे, म्हणजे तो नकाशा दिला आहे, अर्ज दिलेला होता आणि आता नकाशा पण दिला. बघा जर नकाशामध्ये जर रस्ता दिसतोय तो खाजगी मालकीचा कसा होऊ शकतो? तो तर सार्वजनिक झाला. तिकडचं लेआउट दाखवलं त्याच्यामध्ये पण तो रस्ता दिसतोय, तो खाजगी कसा होऊ शकतो? कुठंतरी उडाउडीची उत्तरं देऊन कुठेतरी काहीतरी पॉईंट काढून हा विषय दाबला जातो. याला कुठेतरी चालना मिळावी. आदरणीय माननीय स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आज दिलीप काका बनकर आहेत, ते थोडं लक्ष घालतायत, तर त्यांनी घालावं, अजूनही त्याच्यामध्ये लक्ष घालावं, गांभीर्याने त्याची दखल घ्यावी, एवढीच माझी प्रार्थना आहे. कोणी आमची दखल घेत नाही, प्रशासन सुद्धा दखल घेत नाही.
25वी सदी चालू आहे. मला सांगा, असा दुर्गम भाग पुढे तुम्हाला दिसेल हा भुडकी मळा? मला वाटतं रेकॉर्डला पण नसेल यांच्याकडे ह्या गोष्टी. मग तुम्ही आमच्याकडे घरपट्ट्या मागता, तुम्ही आमच्याकडे लाईट बिल मागता, तुम्ही आमच्याकडे पाणीपट्टी मागता, ही कुठल्या कुठल्या हेतूने मागताय तुम्ही? मग जर तुम्ही आम्हाला पाणी लाईन दिली आहे, बरोबर, पाणीपट्टी आम्ही भरायला तयार आहे. मग पाणीपट्टी पाणी लाईन कोणी दिली? नगर परिषदेने दिली. मग आता नगर परिषदेची जबाबदारी नाही का आम्हाला रस्ता करून द्यायची?
बरोबर.
हाच प्रश्न आहे माझा, एवढा प्रश्न आहे माझा. आणि आदरणीय माननीय लोकप्रतिनिधी आजी माजी सर्वांना विनंती आहे, कृपया दखल घ्यावी.